नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज परत एकदा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक मात्र घटलेली आहे आणि बाजारभावामध्ये परत एकदा तेजी निर्माण झालेली आहे. थोडाफार बाजारभावामध्ये वाढ झालेला आहे कालच्या तुलनेने. आणि शेतकरी मित्रांनो, आजचा बाजारभाव कसा आहे ते तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फक्त 280 गाड्याची आवक आहे. मी काल संध्याकाळी लाईव्ह आलो होतो, कशा पद्धतीने आपल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक घटत आहे, बाजारभाव वाढत आहे. इतर बाजार समितीमध्ये सुद्धा जी आवक आहे ती कमी होत चाललेली आहे. या महिन्यामध्ये आवक वाढत असते, उलट या वर्षी आवक घटत आहे. मग तुम्ही विचार करू शकताय की येणाऱ्या काळामध्ये निश्चितच बाजारभावामध्ये तेजी निर्माण होऊ शकते. तर आज मात्र बाजारभावामध्ये जवळजवळ 500 रुपयांनी वाढ झालेली आहे. तर जो सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एक नंबर जो नवीन कांद्याचा बाजारभाव आहे ते आज आहे 3300 ते 3700 रुपये दरम्यान काही वक्कल गेलेला आहे. एक नंबर बाजारभाव आहे 3300 रुपये पर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये गेलेला आहे. आणि दोन नंबर जो बाजारभाव आहे 2800 ते 3200 पर्यंत आज दोन नंबर बाजारभाव आहे. आणि एकंदरीत पाहिला असता गोटागोटी तो आज 2200 रुपयापासून सुरुवात आहे. तर अशा रीतीने आज नवीन कांद्याचा बाजारभाव आहे. आणि गरव्या कांद्यामध्ये सुद्धा आज तेजी झालेली आहे. तर काही वक्कल 4800 रुपये पर्यंत गेलेला आहे. आणि जो एक नंबर बाजारभाव आहे 4300 ते 4500 दरम्यान गेलेला आहे. आणि दोन नंबर जो बाजारभाव आहे 3800 ते 4000 रुपयाच्या दरम्यान आज गरव्या कांद्याला सुद्धा बाजारभाव भेटलेला आहे. तर मी आज लाईव्ह येणार होतो, पण ड्युटी असल्या कारणाने मी तुम्हाला आज लाईव्ह आलं नाहीये. तर मी निश्चितच येणाऱ्या काळामध्ये लाईव्ह येणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, जे कोणी शेतकरी अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि सोमवारी आपला सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती बंद राहणार आहे, ही सूचना सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावी. आणि जो हवामानाचा अंदाज आहे, येणाऱ्या काळामध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे, तर तुम्ही सर्व गोष्टी नियोजन करून कांदा मार्केटमध्ये घेऊन येण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.